विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भडकल गेट येथील पुतळ्याची उंची वाढवा यासाठी आंबेडकर चळवळीच्या वतीने अनेक आंदोलने केली गेली. आता याच पुतळ्याचे सुशोभीकरण 5 कोटी रुपयांमधून होत आहे. आज पोलीस आयुक्त कार्यालय येथे झालेल्या निर्णायक बैठकीमध्ये आंबेडकरवादी बहुजन विकास समिती Maharashtra राज्य अध्यक्ष दीपक निकाळजे यांनी जोपर्यंत प्रशासन मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत भडकल गेट येथील काम सुरू करू देणार नाही असा स्पष्ट इशारा प्रशासनाला दिला. तसेच पोलीस आयुक्त संदीप पाटील यांनी या बैठकीत उपस्थितांना मार्गदर्शन केले.
असणार आहे. पुतळ्याची उंची 4.5 मीटर असणार आहे आणि एकूण उंची चबुतरा आणि पुतळा धरून 9.5 मीटर असणार आहे. स्ट्रीट फर्निचर, स्ट्रीट लाइटिंग आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरील महत्त्वाचे प्रसंग इथं आपण करून आपण हे दोन्ही चौक आपण सुशोभित करणार आहोत. हे झालं आपल्या भडकल गेटच्या पुतळ्याबाबतचं. पुढे जो
महानगरपालिकेसमोर वेळोवेळी आंदोलने केली होती. 1.5 कोटी रुपये त्या ठिकाणी मनपा आयुक्तांनी त्यासाठी मंजूर केले होते, परंतु नंतर जसवाल साहेबांनी त्यामध्ये पुढाकार घेतला व त्याहून मोठी रक्कम म्हणजे जवळजवळ 5 कोटी रुपये त्या दोन्ही पुतळ्यासाठी 5-5 कोटी रुपये मंजूर केले, त्याबद्दल साहेबांचं अभिनंदन. परंतु त्या पुतळ्याची, बाबासाहेबांची पुतळ्याची जी उंची आहे ती त्यांच्या नावाप्रमाणे जे काही तेलंगणाला झाले, जे काही विजयवाड्याला झाले, अशा प्रकारे आपल्याला ती उंची ठेवता आली तर चांगलं होईल. आम्ही वेळोवेळी आंदोलने करून ही मागणी प्रशासनासमोर मांडलेली आहे. कृपया आंबेडकरी चळवळीची मागणी लक्षात घेऊन त्या पुतळ्याची उंची येरेकर साहेबाला विनंती आहे, आम्ही तुम्हाला अनेक वेळेस निवेदने दिलेले आहेत त्याच्याविषयी, त्याची पुतळ्याची उंची वाढवण्यात यावी व संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे काही सुशोभीकरण होतोय तर त्या ठिकाणी जो काही अशोक स्तंभ आहे, खरा दादांनी सांगितल्याप्रमाणे त्या अशोक स्तंभाची उंची ॲज it is त्या ठिकाणी राहिली पाहिजे. कारण की काही वर्षापूर्वी त्या चौकामध्ये एक मोठा वाद होऊन त्या पुतळ्याची त्या ठिकाणी हे झालं होतं आणि आपण एक सेटलमेंट म्हणून त्या ठिकाणी ती अशोक स्तंभाची प्रतिमा त्या ठिकाणी लावली होती, तर तिचा कोणत्याही प्रकारचा अवमान न होता त्या पुतळ्याच्या बरोबरला अशोक स्तंभाची उंची पाहिजे. व
खरं मीटिंग बोलवण्याचा उद्देश होता आपल्या सर्वांची ओळख पण त्या निमित्ताने होईल. मी नवीन आलेलो आहे, त्यामुळे मी आमच्या अधिकाऱ्यांना म्हटलं की पूर्वी बैठका झालेल्या आहेत, मला माहित आहे, पण या निमित्ताने सर्वांचं येणं आयुक्तालयामध्ये होईल. आणि निश्चित आपण सगळ्या सूचना मांडलेल्या आहेत, त्या खूप जेन्युइन आहेत, स्वागतार्ह आहेत. येरेकर साहेब त्याची नोंद घेतील आणि शेख साहेब पण आहेत तिथं. तर डेफिनेटली ज्या सूचना मांडलेल्या आहेत त्याचा नोट घेतली जाईल. आता जरा लाईटर नोटवर सुरू करतो. बरेच चळवळीतले कार्यकर्ते आहेत, मला कोण सांगू शकेल का की बाबासाहेब आंबेडकरांचा जो
त्या ठिकाणी बाबासाहेबांनी जनतेला
काखेत संविधान आहे त्यावेळेस